नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी चटपटीत असा हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. तो सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हा जो आपला नाश्ता आहे ना, तो आपण गव्हाचं पीठ आणि बटाट्यापासून बनवणार आहोत. खूपच टेस्टी लागतो खायला, म्हणजे मुलांना आपण टिफिनमध्ये वगैरे सुद्धा बनवून देऊ शकतो. मुलंसुद्धा फार आवडीने खातात. म्हणजे तीच पोळी भाजी वगैरे देण्यापेक्षा या पद्धतीने जर नाश्ता बनवून दिला तर मुलं खरंच आवडीने खातात आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि जेवढं बघायला छान दिसतं तेवढं खायलासुद्धा तितकाच टेस्टी लागतो. आपल्याला प्रवासाला वगैरे जायचं असेल तर आपण अशा पद्धतीने बनवून नेऊ शकतो. तर आता आपला हा जो आजचा नाश्ता आहे तो कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत उकडवून. तर आपण जसं नाश्ता बनवू त्याप्रमाणे जसं स्टफिंग पाहिजे त्याप्रमाणे बटाटे घ्यायचे आहेत. तर इथे बटाटे जे आपले आहेत ते सोलून घेऊयात. आणि त्याच्यासाठी जे लागणारं गव्हाचं पीठ आहे ते सुद्धा मी आधीच मळून घेतलेलं आहे. म्हणजे बाकीची तयारी सर्व आधी करून घ्यायची. तर बटाटे आपले सर्व मी सोलून घेतलेले आहेत. तर त्याला आता आपण स्मॅश करून घेऊयात. पाहिजे असेल तर किसूनसुद्धा घेऊ शकता, म्हणजे एकदम छान असे स्मॅश होतात. तर इथे बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर लाल तिखट घ्यायचं आहे. लाल तिखट घेतल्यानंतर याच्यामध्ये मी धनाजिरा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर चाट मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मसाले वगैरे घ्यायचे नसतील तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट वगैरे किंवा चिली फ्लेक्स वगैरे किंवा मिक्स हर्ब वगैरे घालूनसुद्धा बनवू शकता, त्यानेसुद्धा खूप टेस्टी लागतं. तर इथे आपलं जे बटाट्याचं सारण आहे ते आपण तयार करून घेतले आहे. त्यानंतर इथे चपातीचा गोळा घेतलेला आहे, त्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे मी चपाती लाटून घेतले. त्यानंतर आपण जे बटाट्याचं सारण तयार केलेलं आहे ते चपातीवरती आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे संपूर्ण. तर इथे आता आपण पसरवून घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे तवासुद्धा आधी तापत ठेवलेला आहे. आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्यानंतर आपल्याला समान आकारामध्ये असे कट करून घ्यायचं आहे. जर आपल्याला अजून छोटे रोल पाहिजे असतील तर अजून छोट्या साईजमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकतो. त्यानंतर असं गोल करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं घट्टसर फोल्ड करायचं आहे आणि त्याला असं वरून प्रेस करायचं आहे. तर इथे बघा मस्त असं बघा छान असं हे तयार झालेलं आहे. त्यानंतर दुसऱ्याच त्याच पद्धतीने आपल्याला तसंच सेम करायचं आहे. तर या पद्धतीने सगळे जे आपले रोल्स आहेत ते करून आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला फ्राय वगैरे करताना जास्त वेळ लागत नाही आणि करून घेतले ना की जास्त झंझटसुद्धा होत नाही किंवा आपण हे स्टोअर करूनसुद्धा घेऊ शकतो. कधी सकाळच्या वेळी घाई वगैरे असेल अशा वेळी आपण हे रात्रीसुद्धा बनवून ठेवू शकतो. तर इथे बघा वरून मी तीळ घातलेले आहेत, सफेद तीळ. तुम्हाला पाहिजे असतील तर काळे तीळसुद्धा घालू शकता, त्याने दिसायला खूप छान दिसतं. तर इथे तवासुद्धा आपला गरम झालेला आहे, तर तेल घालून घेऊयात.
तेल घातल्यानंतर आता आपले जे नाश्ता आपण तयार केलेला आहे तो आपण शेकवून घेऊयात. आपले हे जे रोल तर आपल्याला अशा पद्धतीने त्यांना मीडियम टू स्लो गॅसवरती चांगलं त्यांना शेकवून घ्यायचं आहे. मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही बटर वगैरे सुद्धा घालू शकता, बटरमध्ये सुद्धा शेकवू शकता किंवा तुपामध्ये सुद्धा शेकवू शकता. तर असं सर्व बाजूने व्यवस्थित तेल पसरवून घ्यायचं आहे आणि चांगलं असं खरपूस शेकवायचं आहे. तुम्ही या पद्धतीने हा नाश्ता करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो. चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा नुसतासुद्धा खायला खूप टेस्टी लागतो. मुलंसुद्धा टिफिनला दिलं ना तर आवडीने खातात. जर अजून काही भाज्या हव्या असतील तर त्यासुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता बटाट्याबरोबर, म्हणजे भाज्यासुद्धा त्यानिमित्ताने पोटामध्ये जातात मुलांच्या. तर इथे बघा दोन्ही बाजूनी छान असं खरपूस मस्त असं रंग येईपर्यंत चांगलं शेकवून घ्यायचं आहे. तर आता बाकीचे सुद्धा रोल मी इथे तयार करून घेतलेले आहेत, तर ते सुद्धा आपल्याला साईडने ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले जे सगळे रोल आहेत ते व्यवस्थित शेकले जातील. तर इथे बघा आपले हे जे रोल आहेत बघा छान असा रंग आलेला आहे. तर आपण त्यांना पलटी करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा तुम्ही नाश्ता करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, घरातल्या सगळ्यांनाच आवडेल, इतका टेस्टी लागतो. म्हणजे रोज तोच तोच नाश्ता खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो, कधी काहीतरी वेगळं असं चटपटीत खायला सर्वांनाच आवडतं. तर तुम्हाला आजचा हा नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर तुम्ही आपला आजचा हा जो नाश्ता आहे तो नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला नेहमी तोच तोच बनवायला सांगतील, इतका टेस्टी लागतो. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही वरून चीजसुद्धा घालू शकता, म्हणजे आपलं जे बटाट्याचं सारण आहे ना ते पसरवल्यानंतर जर तुम्हाला चीज घालायचं असेल तर ते सुद्धा घालू शकता. चीज घालूनसुद्धा खूप टेस्टी लागतो. म्हणजे मुलांना कधी कधी चटपटीत आवडतं ना खायला, तर आपण चीज घालूनसुद्धा ते रोल करू शकतो, तसंसुद्धा खूप छान लागतं, किंवा वरूनसुद्धा चीज घालून देऊ शकतो. धन्यवाद.